मित्रांनो, पनवेल महानगरपालिकेमध्ये तीनशे सत्याहत्तर पदांची जी पदभरती प्रक्रिया सुरू आहे, तर मित्रांनो त्याच्या रिस्पॉन्स शीट किंवा आन्सर की जे आहेत ते उपलब्ध झालेले आहे. कशा पद्धतीने डाउनलोड करायच्या ते मित्रांनो आपण पाहणार आहोत. तसेच ऑब्जेक्शन तुम्हाला कसे घ्यायचे, कधीपर्यंत तुम्ही घेऊ शकता त्याची देखील माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे, जेणेकरून कुठले अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. तसेच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्या, तिथे देखील तुम्हाला वेळोवेळी अपडेट जे आहे ते मिळत असतात. तर बघा, सुरुवातीला तुम्हाला काय करायची, वेबसाईट आहे panvel corporation डॉट कॉम, त्यावर जायचं आहे. त्यानंतर मित्रांनो P M C recruitment twenty twenty three यावर जायचं, किंवा मित्रांनो मी तुम्हाला खाली कमेंटमध्ये डायरेक्ट लिंक जी आहे ती डायरेक्ट लिंक देखील देऊन टाकेल. तर तुम्हाला पनवेल महानगरपालिका भरती यावर क्लिक करायचं आहे. तर इथे पहा तुमच्या समोर लॉग इन बटन दिसत असेल तर या लॉग इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा इथे युजर I D टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. तो मित्रांनो तुम्हाला कुठं मिळेल, ईमेलवर मिळून जाईल किंवा एस एम एसवर तुम्हाला मिळून जाईल. आणि मित्रांनो युजर I D तसं तुमचा फॉर्मवर पण असतो. पासवर्ड तुम्ही विसरला असाल तर मित्रांनो इथे forgot user I D password यावर क्लिक करायचं आणि मित्रांनो तुम्ही पासवर्ड जो आहे तो पुन्हा मिळवू शकतात. तर पहा इथे लॉग इन करायचं आहे, त्याच्यानंतर इथे कॅप्चर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो जसं तुम्ही लॉग इन करता तर तुमच्या समोर पहा अशा प्रकारची विंडो जी आहे ती ओपन होते. तर इथे तुम्हाला हे क्लोज करायचं आहे आणि तुम्हाला नंतर काय करायचं आहे, पोस्ट सिलेक्शन या बटनावर क्लिक करायचं आहे. जसं मित्रांनो तुम्ही पोस्ट सिलेक्शन या बटनावर क्लिक करता तर पहा तुमच्या समोर अशा प्रकारे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे, for example clerk cum typist he exam झालेली शिफ्ट दोन मध्ये अकरा डिसेंबरला, तर तिथे आय या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा ॲक्शनच्या खाली, तर यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर जे आहे ते अशा प्रकारे तुमचं ॲप्लिकंट डिटेल्स, पे स्लिप असं मित्रांनो ओपन होतं. तर तुम्हाला इथे कुठे जायचं आहे, कॅन्डिडेट रिस्पॉन्स इथे जायचं आहे. कशावर क्लिक करायचं आहे, कॅन्डिडेट रिस्पॉन्स. तर मित्रांनो ऑब्जेक्शन फॉर्मचे सुद्धा लिंक जे आहे ते सुरू झालेले. अगोदर मी कॅन्डिडेट रिस्पॉन्स म्हणजेच काय आन्सर की किंवा काय रिस्पॉन्स शीट असते, तर तुम्हाला क्लिक here या बटनावर क्लिक करायचं आहे आणि रिस्पॉन्स शीट जी आहे तुमची जनरेट होईल. तर पहा अशा प्रकारे रिस्पॉन्स शीट जनरेट होईल. तर मित्रांनो इथे तुम्ही कमांड पे करून किंवा इथे प्रिंट करून मित्रांनो तुम्ही प्रिंट जे आहे ते करू शकतात जसं तुम्हाला वाटेल, ठीक आहे. किंवा इथे इथे देखील तुम्ही उत्तर जे आहे तुमची चेक करू शकतात. आता मित्रांनो ऑब्जेक्शन कसं घ्यायचं आहे, फॉर एक्झाम्पल ही ही जी आहे ती रिस्पॉन्स शीट आहे, तर हा क्वेश्चन I D, हा क्वेश्चन I D मित्रांनो आपण कॉपी केला. सपोज या क्वेश्चनसाठी आपल्याला जे आहे ते ऑब्जेक्शन घ्यायचं, तर ऑब्जेक्शन फॉर्म या बटनावर क्लिक करायचं, त्यानंतर क्रिएट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा इथे सगळी माहिती जी आहे तुमची ऑटोमॅटिकली भरून येते. तुम्हाला इथे फक्त काय करायचंय तर क्वेश्चन I D जो आहे तो टाकायचा आहे. इथे तुम्ही जो कॉपी केलेला क्वेश्चन I D आहे तर तो क्वेश्चन I D तुम्हाला इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर इथे जो क्वेश्चन I D दाखवला जाईल सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर ऑब्जेक्शन कोणत्या पद्धतीचे आहे, क्वेश्चन चुकीचा आहे, आउट ऑफ सिलेबस आहे, ऑल ऑप्शन करेक्ट दाखवत आहे किंवा इनकरेक्ट आन्सर की किंवा ट्रान्सलेशन एरर, म्हणजे तुमचा प्रश्न इथे ट्रान्सलेशन एरर पण असतात भरपूर, याच्यामध्ये शक्यता कमी आहे, पण इनकरेक्ट आन्सर की मध्ये तुम्ही हे सिलेक्ट करू शकतात. किंवा इनकरेक्ट अँबिगियस क्वेश्चन, प्रश्न चुकीचा असेल तर पहिला ऑप्शन निवडायचा आहे आणि उत्तर जर चुकीचं दिलं असेल तर इनकरेक्ट आन्सर की हे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे काही रिमार्क वगैरे ऍड करायचे असेल तिथे तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं, काही सपोर्टिंग डॉक्युमेंट तुम्हाला जर अपलोड करायचे असतील तर तुम्ही इथे करू शकतात. म्हणजे कशा पद्धतीने तर याचे तुम्हाला संदर्भ द्यायचे, सोर्सेस द्यायचे की तुम्ही रेफरन्स द्यायचे की तुम्ही जो म्हणताय तो प्रश्न प्रश्न जो आहे त्या प्रश्नाचं उत्तर असं यायला पाहिजे किंवा त्या पद्धतीने बरोबर आहे किंवा तुम्ही जे दिले ते चुकीचं आहे, तर त्याचा तुम्हाला प्रूफ द्यावं लागेल. तर ते प्रूफ तुम्ही मित्रांनो स्टेट बोर्डचे बुक्स आहेत, त्यानंतर मित्रांनो एन सी आर टीचे बुक्स आहेत किंवा तुमची काही टेक्निकल पोस्ट असेल तर मित्रांनो काही टेक्निकल जे आहे ते जे सगळीकडे वापरले जातात असे बुक्स आहेत, तर त्या बुक्समधून मित्रांनो तुम्ही डाटा घेऊ शकतात किंवा युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवरून घेऊ शकतात, गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरून घेऊ शकतात आणि मित्रांनो डॉक्युमेंट किंवा स्क्रीनशॉट किंवा पी डी एफ मित्रांनो इथे तुम्ही अपलोड करू शकतात. ठीक आहे, तीन मित्रांनो इथे डॉक्युमेंट करायला ते तुम्हाला चान्स आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो रिस्पॉन्स शीट जी आहे ते डाउनलोड करायची आणि मित्रांनो ऑब्जेक्शन जे आहे, जर प्रश्न याच्यामध्ये काही चुकीचे तुम्हाला वाटले तर ऑब्जेक्शन तुम्हाला घ्यायचे आहे. ठीक आहे, महत्त्वाची एक गोष्ट मित्रांनो सांगायची राहिली माझ्याकडून, तर पहा तुम्हाला जे ऑब्जेक्शन घ्यायचे तर कधीपर्यंत तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता, तर मित्रांनो अठरा तारखेपासून म्हणजे आजपासून तुम्ही ऑब्जेक्शन घ्यायला सुरुवात करू शकता. तुम्हाला लिंक जी आहे ती उपलब्ध झालेली, रिस्पॉन्स शीटची पण उपलब्ध झालेली तुम्हाला मी दाखवली. तर पंचवीस तारखेपर्यंत पंचवीस तारखेपर्यंत मित्रांनो तुम्ही सायंकाळी पाच वाजेपर्यंत जे आहे ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात किंवा हरकत घेऊ शकतात. आणि मित्रांनो ऑब्जेक्शन तुम्हाला मी ज्या पद्धतीने दाखवलं तर ऑनलाईन अकाउंटमध्ये तुम्हाला त्या त्याच पद्धतीने घ्यायचं आहे, तिथेच घ्यायचं आहे. बाकी मित्रांनो इतर कुठलाही पर्याय जो आहे तो म्हणजे ईमेल वगैरे करायचा किंवा इतर कुठलाही पर्याय तिथे मित्रांनो उपलब्ध नाही आहे किंवा ईमेल किंवा तुम्ही पत्र पाठवले तर मित्रांनो ते ग्राह्य धरले जाणार नाही, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये करायचं आहे. आणि मित्रांनो पर ऑब्जेक्शन तुम्हाला शंभर रुपये देखील द्यायचे आहे, कारण की हे टी सी एसच्या पोर्टलवर आपण जे आहे ते ऑब्जेक्शन घेतो किंवा फॉर्म जे आहे ते भरले आहेत, हे देखील माहिती तुम्हाला असलं पाहिजे. तर अशा प्रकारे मित्रांनो आन्सर की किंवा रिस्पॉन्स शीट जे आहे ते प्रत्येक कॅन्डिडेटच्या अकाउंटमध्ये उपलब्ध झालेले, कशा पद्धतीने डाउनलोड करायची ते देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असेल मित्रांनो तुम्हाला खाली कमेंटमध्ये टाका, जेणेकरून मित्रांनो सगळ्यांना ती अडचण समजेल आणि त्याच्यावर सोल्युशन जे आहे तुम्हाला मला देता येईल. ठीक आहे, तर चला थांबतोय, धन्यवाद, बाय ऑल ऑफ you.